दर्शन घेतलंय सहपत्नी, काय वाटतंय? नेहमीच येत असणार.
सहपत्नी आणि सहपरिवार, आई बाबा पण आले आहे तिकडे.
सहपत्नी
चांगलं वाटलंय. Thank you बोललं त्यांना. आणि अजून काय बोललं तुम्ही? काय बोलले तिकडे?
जे बोलायचं बोलले त्यांना.
बोलले बोलले तिकडे
जे बोलायचं बोलले त्यांना.
बोलले तिकडे फक्त thank you बोलून. बाबांना माहिती आहे ते काय बोललो मी आता. नाही, फक्त thank you बोलायला आलो आम्ही.
दर्शन घेतलंय सहपत्नी, काय वाटतंय? नेहमीच येत असणार.
सहपत्नी आणि सहपरिवार, आई बाबा पण आले आहे तिकडे.
सहपत्नी.
चांगलं वाटलंय. अं, खूप अं, म- खूप खूप वेळ झाल्यानंतर आरती भेटली आता करायला. परफेक्ट टायमावर आलो आम्ही आणि चांगलं वाटलंय. Thank you बोललं त्यांना. आणि अजून काय बोललं तुम्ही? काय बोलले तिकडे?
जे बोलायचं बोलले त्यांना.
बोलले तिकडे फक्त thank you बोलून आले. येत असतो आम्ही इकडे रेग्युलर. बाबा
दिवाळी आहे, दिवाळीच्या शुभेच्छा.
सगळ्यांना.
सगळ्यांना दिवाळीची हार्दिक शुभेच्छा.
टी ट्वेंटी सुरू होते, बाबांना काय मागितलंय आणि काय असणार?
बाबांना माहिती आहे ते काय बोललो मी आता. नाही, फक्त thank you बोलायला आलो आम्ही. सगळं बरोबर चाललंय.
Thank you sir,
Thank you.
होणार.
thank you, thank you, thank you sir.
Mike sir.